नगरोत्थान योजनेतून कोल्हापूर शहरात शंभर कोटी रुपयांचे रस्ते करण्याचं काम सुरू आहे. या कामाचा दर्जा राखला जावा यासाठी आवश्यक त्या चाचण्या कराव्यात, यासाठी आपचा महापालिकेकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. सुमार दर्जाचे काम होऊनही या ठेकेदाराचे तब्बल दहा कोटी सोळा लाख इतके बिल महापालिकेने का अदा केले? अधिकाऱ्यांचं काय साटेलोट आहे का, असा प्रश्न यावेळी आपने उपस्थित केला. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
शंभर कोटी मंजूर झालेत, शंभर कोटी निधी खेचून आणलाय, अशा पद्धतीचा एक फुगा गेले सहा महिन्यापासून कोल्हापूरमध्ये आहे. त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं महानगरपालिकेकडे मागणी करतोय की जर शंभर कोटी मंजूर झाले असतील तर कोल्हापुरातले रस्ते आता त्या हिशोबानं दर्जेदार व्हायला पाहिजे. पण ज्यावेळी आम्ही त्याचं बायफर्गेशन करतो की या शंभर कोटीमधले नेमके रस्त्यावर किती खर्च होणार आहेत आणि कशा पद्धतीनं होणार आहेत, त्यावेळी याच्या आधीसुद्धा आम्ही धक्कादायक खुलासे केलेले आहेत. त्या शंभर कोटीपैकी चाळीस ते एक्केचाळीस कोटी फक्त कामावर येतात आणि बाकीचे राहिलेले पैसे आहेत ते टॅक्स, रॉयल्टी, टक्केवारी, कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉफिट, लोकप्रतिनिधींची टक्केवारी, महापालिकेतली टक्केवारी अशा पद्धतीचे वरचे पैसे आपल्या डोळ्यासमोर या नागरिकांनी जो टॅक्स भरलेला आहे त्याची लूट होणार आहे. आणि हे सातत्यानं आम्ही महानगरपालिकेकडे मांडत होतो. वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरून पंचनामा करण्यासाठी आग्रह धरला. त्या पंचनाम्या करत असताना त्या रस्त्याच्या क्वालिटीच्या संदर्भामध्ये ज्या सेहेचाळीस प्रकारच्या टेस्ट आहेत त्या झाल्यात की नाही याची शहानिशा करायचा प्रयत्न केला. कोर काढून त्या टेस्टिंगसाठी महानगरपालिकेला द्यायला भाग पाडलं. पण या सगळ्यातनं महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या दर्जाबाबतची जी काही त्यांची वस्तुस्थिती आहे ती आजपर्यंत समोर महानगरपालिकेनं कुठल्याही रिपोर्टच्या माध्यमातून मांडलेली नाही. म्हणून मग आम्हीच कोर काढले रस्त्याचे आणि ते कोर कोल्हापुरातली नामांकित संस्था के I T institute आहे त्याच्यामध्ये आम्ही टेस्ट केले. खरं तर ही टेस्ट आम्हाला दोन ते तीन दिवसामध्येच आपल्याला टेस्ट करून मिळाली, पण त्याचे रिपोर्ट मिळाले. पण महानगरपालिकेनं अडीच तीन महिन्यापूर्वी पाठवलेल्या कोरा त्याचे रिपोर्ट आजपर्यंत त्यांनी पब्लिश केलेले नाही आहेत. त्यांनी कोणाला दाखवले नाहीत, कोणाला दिलेले नाही आहेत किंवा कदाचित त्यांनी आणले पण नसतील. या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला हाच सातत्यानं तुमच्यासमोर हाच मुद्दा मांडायचा आहे. ह्या के आय टीचा रिपोर्ट, या रिपोर्टमध्ये ज्यावेळी आम्ही कोर टेस्ट करायला सांगितली या रिपोर्टमध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट डांबराचं प्रमाण दिसतंय, बिटुमनचं प्रमाण दिसतंय. जर कोटेशन आपण बघितलं किंवा जो ठेका दिला होता त्या ठेकेदाराच्या ज्या कंडिशन्स होत्या महानगरपालिकेने टाकलेल्या त्याच्यामध्ये किमान साडेचार पर्सेंटचा लेअर असायला पाहिजे, साडेचार पर्सेंट कंटेन असायला पाहिजे होता, त्याच्याऐवजी तीन पॉईंट पंच्याहत्तर दिसतोय. मग वरचे पंच्याहत्तर पॉईंट सेवन्टी फाय पर्सेंट म्हणजे जवळपास वीस टक्के गेलं कुठं डांबर? ह्या डांबराचा भ्रष्टाचार कोणी केला? का टाकलं नाही तुम्ही डांबर? आणि मग अशी परिस्थिती असेल तर रस्त्याचा दर्जा राहणार नाही. मटेरियल चोरी केली जाते आणि ती लूट केली जाते. हा तुमच्या माध्यमातून महानगरपालिकेला आम्हाला एक जाणवून द्यायचा होता हा टेक्निकल रिपोर्ट. आणि आम्हाला अशी मागणी करायची आहे की जर अशाच पद्धतीनं होत असेल तर दीड दोन वर्षामध्ये पुन्हा या रस्त्याचे दर्जा खराब होणार, क्वालिटी खराब होणार, पुन्हा तुम्ही शंभर कोटी मंजूर करून आणणार, पुन्हा तेच सायकलचं किती दिवस जनतेची लूट करणार आहे, किती दिवस त्याच्या टॅक्सच्या पैशाची या अशा पद्धतीनं तुम्ही लूट करत राहणार आहे, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. म्हणून महानगरपालिकेकडं आम्ही मागणी करतोय, हे जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील जे अशा पद्धतीनं कामाची क्वालिटी राखू शकत नाहीत, अशांना तुम्ही डिबार करा, अशांना तुम्ही ब्लॅकलिस्ट करा, दिलेले ठेके परत घ्या. कारण मगाशी आकडा सांगितल्याप्रमाणे शंभर कोटीतले चाळीस कोटी फक्त रस्त्याच्या कामासाठी खर्च होणार असतील तर त्यातले ऑलरेडी आजच्या तारखेला दहा कोटी त्यांनी खर्च केले, म्हणजे दहा कोटीचं बिल टाकलं त्यांनी, मंजूर झालं, मग राहिले तीस तीस कोटीत रस्ते होऊ शकणार नाही. म्हणून कुठंतरी हे आपल्याला स्ट्रिक्टली महानगरपालिकेच्या प्रशासकांनी कुठंतरी याच्यामध्ये अतिशय गांभीर्यानं लक्ष घालून या कॉन्ट्रॅक्टरवर चाप बसवणं आणि ते त्यांना करावायसाठी भाग पाडणं अशा पद्धतीची भूमिका आम आदमी पार्टी घेते, हे मला तुमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगायचं आहे.